नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. मराठवाडा आमचा मान, सन्मान अन अभिमान. मराठवाडा आमचा मान, सन्मान अन अभिमान, म्हणून तर उत्साहाने साजरा करू मराठवाडा मुक्ती संग्राम. म्हणून तर उत्साहाने साजरा करू मराठवाडा मुक्ती संग्राम. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गणेश आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सतरा सप्टेंबर या दिवशी आपला मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणून हा दिवस आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, परंतु तरीही मराठवाड्यावर निजामाचे संस्थान हे राज्य करीत होते. या अन्यायाविरुद्ध स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मुक्तीसंग्राम लढा सुरू झाला. निजाम शरण यायला तयार नव्हता, तेव्हा तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पोलीस कारवाई सुरू केली. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाचा सेनापती व निजाम शरण आले. तेव्हापासून आपण सर्वजण सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो. अशा या संपन्न मराठवाड्याचा मला आहे अभिमान. अशा या संपन्न मराठवाड्याचा मला आहे अभिमान, म्हणून तर गातो मी मराठवाड्याचे गुणगान. म्हणून तर गातो मी मराठवाड्याचे गुणगान. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.